दोन शब्द.
दोन शब्द.
फक्त लोकेशन मारून कंटिन्यू करा आणि डायरेक्ट येऊन गोल मारून ऊपर ले.
एकच काम करणार हे देख, हाणू तो आधी सकेशील तू.
देखील मला गजराला इसनी डोकाला.
हे आमचे मुळीश दादा, म्हणजे सोनू दादा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब राहिलं. कॅमेरामॅन सौरभ दादा, दोन शब्द.
दोन शब्द.
बोला, चला, दोन शब्द बोला आता, चला, नका लाडात येऊ.
दोन शब्द.
अरे यार, सगळे तेच करताय.
मी काहीतरी वेगळं करतो.
हा.
मी काहीतरी वेगळं करतो. तीन शब्द.
रवी दादा, दोन शब्द.
दोन शब्द.
अरे यार.
आपण हाणूच बसरे तर.
Sachin Shirsath official.
सरळ आहे ना, हाणून लार द्यायला.
गजराला इसनी डोकाला.
तर जस्ट आत्ता सॉन्गची शूटिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही सगळे. तर गाईज, म्हणजे थोडा टाइम झाला आम्हाला ब्लॉग स्टार्ट केल्यानंतर, कारण अर्धा गाणं शूट होऊन झालेलं आहे आणि अर्धा बाकी आहे. हे बघू शकता, हे आमचे प्रोड्युसर Sachin Shirsath. अरे, हिरोईन राहिली, दोन शब्द. झालं.
सर्व दोन शब्द बोलताय, मी तीन शब्द बोलतो.
काय तर नवीन. ए बाबा द्रोण.
चला बरं, इकडे या.
ओके.
बशी राहा तुम्ही फक्त, बोलचाल, गप्पा बिप्पा करा.
हल्ल्या नाही, तिकडे बघत राहा एकमेकांना.
बघू शकता.
रुमाल माझा माहिती दे बाई.
बॅग वगैरे पकडलेले, ड्रोनची बॅग. तर हा ब्लॉग आपल्या नवीन चॅनलवरती येतोय, Sachin Shirsath Vlogs. तर त्या चॅनलवरती आपला पहिला ब्लॉग आहे. तर थोडं काही चुकी वगैरे झालं तर सांभाळून घ्या.
भाऊ, तिथं थांबर का ड्रोन काढे.
तर बघू शकता इथं फुल मेहनत चालू आहे.
आणि जे
ते ड्रोन बघू शकता, ड्रोन.
कॅमेरा मध्ये फक्त परफेक्ट बरोबर, मग कॅमेरा बरोबर.
हे बघा आमचं नाशिक. बोला
काय ड्रोन देखील तू इथे?
बोला ना.
अरे यार, आहे थांब रे.
काय मला माहिती परतले.
तू बाजूला.
हा, मी काय म्हणा, बॅरल मध्ये देखलो असं थोडा हालचाल जास्त कर, ऍक्शन जास्त कर, त्या वरत आहे.
पडदा वर करायचं का?
कोणतं?
नाही ना काय.
ये येन काय तू तू नो आणो बस.
हा आपलं
बोला.
मी फुटेज बघतोय कशा पद्धतीने शूट चाललंय. बघू शकता तुम्ही, नाशिक पंचवटी इथे शूट चालू आहे.
तर साधारण आपलं गाणं किती दिवसामध्ये अपलोड होईल Sachin Shirsath ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती?
5-6 दिवसानंतर होईल. भरपूर प्रोसेस राहतात त्याची, एडिटिंग असते, एडिटिंग नंतर
प्रमोशन्स.
प्रमोशन असतात. एक चांगली डेट बघून आपण रिलीज करू.
काहीच भयंकर नाशिकमध्ये ऊन आहे माहिती का?
भयंकर ऊन आहे, जबरदस्त ऊन लागतंय.
बघू शकता काय हालत झालेली आहे सकाळपासून.
बघू शकता आमची अवतार कसा झालाय आमचा.
चला हे बघा
शूट चालू आहे राजा, त्याचा फोटो नाही.
ड्रोनचं शूट चालू आहे म्हणून घडी घडीला पहिला चालू आहे.
आम्हाला लोक फोटोग्राफर समजताय. एक जण म्हणे 30 रुपये देतो फोटो काढतो का म्हणे.
<laughs> तर काहीच नेमकी शनिवार रविवार आलाय आणि नेमकी आपली शनिवारी जी आपले शूट चालू आहे त्याच्यामुळे ना कसं आहे खूप गर्दी आहे आज नाही का, बघू शकता तुम्ही.
ऋतुजा.
हे बघा, ऋतुजा पाटील आलेले.
ही मुलगी नाशिकमध्ये हरवलेली आहे. कोणाला सापडल्या तर आमचा संपर्क करा.
नमस्कार. हा, मी इथं नाशिकमध्ये हरवलेली आहे. माझे घरचे मला सापडत नाही, माझी याददाश्त पण गेली. कोण आहे माझे घरचे मला कळत पण नाहीये, त्याच्यामुळे मला व्यवस्थित
आणि तिचा चष्मा तुम्ही बघू शकता, तिला दिसत पण नाही तरी पण ती.
हा मला दिसत बी नाहीये. आणि त्याच्यामुळे नाही का माझा चेहरा सगळ्यांनी बघून घ्या आणि माइंडमध्ये फिक्स करून घ्या. आणि जर कुणाला माझ्या घरचा ॲड्रेस किंवा माझ्या कुठं कुठं काही माझे काही पास्ट काही आठवलं, काही दिसलं तर मला सर्वांनी पाठवा, म्हणजे मग माझी याददाश्त लवकर वापस येईल.
हे बघा, जास्त नाही, 2 फुटाची फक्त मुलगी आहे. तर चला भेटू पुढे आपण. ड्रोन कुठे? ड्रोन गायब झाला यार.
बस बस.
कुठे गेलं?
अरे तसंच राहायचं होतं यार.
दिसलं दिसलं, ड्रोन दिसलंय बघा वरती, डायरेक्ट डोक्यावरती डायरेक्ट. गाईज फुल कंटाळलेलो आहे सगळे, सकाळपासून उन्हामध्ये शूट चालू आहे, बघू शकता.
एक काम करा, मन हाणून यायचं मग घड्याळात मेल देईल का?
हा, तिथं मेल आम्ही
ना राव.
परत करायचं.
चलो पीछे चलो.
गाडी काय रेडी कर.
Ready, position position, action. हळूहळू कर, हळूहळू.
बिचारा आमचा भावेश दादा काम मोडून आला.
Direct head touch. मी दिवस मोड करतो आता. Okay, cut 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 cut.
आई शपथ.
वा भाई, एक नंबर म्हणत भाई, मला मनपसंत पॅन म्हणतो.
काय भेटलं?
काय म्हणला?
माझा आवडता अँगल भेटला मला.
अच्छा
म्हणजे मला
त्याचा आवडता अँगल त्याला मिळालेला आहे. त्याचा अँगल भरपूर दिवसापासून हरवलेला होता, मिळालेला आहे.
मला मला जो हवा होता तो मला भेटत नव्हता केव्हाचा, आणि तो मला आता भेटला.
हो ना,
सो तुम्ही सगळे झोपा आता.
याचा उपयोग छत्री म्हणूनही होऊ शकतो, तुम्ही बघू शकता.
पावसामध्ये घेऊन फिरायला.
भाई बस भाई, ओके. कल्याणी धर का डोक्यावर घे तुझ्या.
ए बाबा
नको भाई, आज तुझं रिकामत करा, तुझा नवरा आला मला.
मग ते पुढलं हाय म्युझिक जाईल शेवटला या.
हा गुलाबने काय करा ना,
काय घ्यावं
हो, ऐकलं रे गाणार आहे अजून राय ना काय तर.
अरे माहिती गुलाब तो डायरेक्ट पुरा काही नाही राहतो एका गुलाब चुमी चुमी सगळा गुलाब चुमन हो गया.
जाऊ दे आहो. दाखल ना.
नाही भाई.
गाईस, गर्दी बघा, बापरे.
हो, या गाडीत बसा बाकीचे.
हे बघा.
ते गजरे पडले का?
एक फिकरी गरजेचे आलेले आता.
लय लघु लागले मला शपथ. या फळाचं नाव आम्हाला कमेंट करून सांगा काय आहे.
ज्यूस पिला दो.
मला तर हे बोर वाटतंय, तुम्हाला काय वाटलं असेल माहित नाही.
नारे दादाला विचार काय आहे ते.
पैसे लिए और गंदा माल दिया. उस औरत ने हमें फंसाया. वो पैसे एक दूसरे के स्कैनर पे डालने को कहा, तब तक उसने मेरे को ये से बोर्ड डाल दिए मेरे
ऐसे बोर डाल दिए.
ऐसे म्हणाले.
मेरे पिशवी में डाल दिए.
पिशवी में.
Boys boys.
एक सीन ले सके तो आता. हा वा, किती झालं?
भरपूर ऊन आहे.
भरपूर.
खूप जिरती आहे आमची. पण मग ठीक आहे.
चांगले एल लागले माहिती का उन्हामुळं.
येल लागले आमची येल, काय सांगायला पाहिजे आता. घाम निघतोय, घामाच्या धारा चालू आहे अक्षरशः. शूट चाललेलं आहे.
बघू शकता, जे नाशिकमध्ये राहिला नाही त्यांनी बघा नाशिक पंचवटी.
ड्रोन ओढतोय, ड्रोन ड्रोन.
हे बघा द्रोण. चलो चलो.
इकडून कोणी तिकडे जाता.
नीचे आओ.
<laughs>
हा ना.
अरे यार.
थोडं जात
कोणतरी ना त्या साईडला पाहिलं होतं कोणतरी.
दादा तिकडून ये ना थोडं. तिकडनं ये ना. बरं जाय
नाही, या या, त्या साईडला कोणतरी असतं ना, म्हणजे थांबून धरलं असतं. गाईज, शूट चालू आहे, घडी घडी लोक मध्ये येत आहे.
वरती घेतो.
ऋतुजा ताई, बोर आणून देऊ का?
नको आता.
थोडेसे.
पोट भरलं आता माझं बोरं खाऊन. ते डेंजर लोक आहे ना, एकटे एकटे तो तुला नाश्ता करून आले, मला काहीच खायला दिलं नाही. मीच बोरं घेतले आणि मी माझे माझे खाल्ले, ते बी त्या बाईनं खराब टाकून दिले. मग बरं असं करते लोक.
थोडस अजून खरं, अजून अजून.
ते खरं बोलते बरं का मी, बिलकुल खोटं बोलत नाही, थोडं पण खोटं बोलत नाही मी.
हा.
हा.
अवघड ऊन आहे ना.
कोण आहे बा, अवघड म्हणजे डायरेक्ट.
कॉल आलाय, बोल ना.
उडून गेले ना, मग काय करू?
बोल ना.
अरे ते मोडता येतात, थांब.
काय? हॅलो, आवाज येत नाही. 5 मिनिट कॉल करू का तुला? थांब एक मिनिट. हे बघा रिॲक्शन.
हे झालं का?
काय?
ब्लॉग बंद झाला खरे.
अरे हे धरतोय मी.
चालू आहे का?
मग साईड लावून थोडं. अहिराणी नाही येत रे. गाणं अहिराणी शूट होत आहे आणि अहिराणी येत नाही आम्हाला.
अरे असं.
नाश्ता काय केला? नाश्ता काय केला?
मिसळ पाव.
आम्ही गरीब आहे, आम्ही काय खाल्लं? सांबर आणि डोसा. नाही, डोसा नाही, इडली.
बापरे, गरीब इडली खातो का?
हा, मग आता
गरीब माणूस काय खातो भाई? मिसळ पाव खातो.
<laughs> पुढं पण बॅग आहे, मागं पण बॅग आहे, बघू शकता.
आणि हातात काय?
काय म्हणता याला? माहित नाही याला काय म्हणता.
रिफ्लेक्टर.
रिफ्लेक्टर.
कशासाठी थांबला तिथे त्याला बरं का?
अरे यार, लय गर्दी. सचिन दादा बघा काहीच तिथं.
याची गाडी कशी काढता?
माझ्या हातात करून
कशी काढता कशी?
त्याला तुला उलट फिरवावं लागेल.
जाऊ दे, राहू दे आता. बाबा चाललो होतो आम्ही.
म्हणे एक केलं नाही हेटे ते उपर आणि टच हे टच आणि मग घालून काढतो तू.
चाल तिकडे चल.
ओके. चलो पीछे चलो.
या पाठीमागे.
खूपच कष्ट घेते आमचे कॅमेरामॅन बघा.
पायावरती.
माईक आणि मोठा स्पीकर पाहिजे होता रे. बोला.
तर आता जडीबुटी घेतो मी.
चला.
हे बघा.
रिफ्लेक्टर आण बरं इकडे.
दादा घे रे, एका हातात नाही होते ते.
हा ऍक्शन.
दिसताय का तुला ते?
आटे ना कोणतरी एक जण उभा राहा.
कोणीला येऊ नको, ये, ये.
हा हा हा.
कल्याण ताई, त्याला बाजूला कर त्या मुलाला.
हा.
रेडी.
ऍक्शन.
पण ड्रोन कुठे आहे?
त्यांना त्यांना.